तो मोदींचा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ही गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. थेट जाऊयात दिनेश दुखंडे यांच्याकडे. दिनेश, अंधार होत चाललेला आहे, मात्र मोदी या ठिकाणी दिसावेत यासाठी गाडीच्या आत या ठिकाणी लाईट्स लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून मोदींचा चेहरा इथे लोकांना दिसत राहील. काय आत्ताचा काय माहोल दिनेश?
होय, ही व्यवस्था आहे त्या रोड शो मध्ये, कारण आता हा संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सूर्य मावळला आहे आणि त्यानंतर आता हा रोड शो सुरू
जी जी दिनेश,
आहे. त्यामुळे मोदी यांची प्रतिमा टिपण्यासाठी रस्त्याच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांना मोदी नीट दिसावे यासाठी ही व्यवस्था आहे आणि मोदी या सर्वांचं अभिवादन स्वीकारत आहे आणि खरंच उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद आहे. हा साधारण सव्वा पाच वाजता रोड शो सुरू झालेला आहे आणि आता एक तास उलटून गेला, जवळपास सत्तर मिनिटं झालेली आहेत, पण अत्यंत धीम्या गतीनं रोड शो सध्या सुरू दिसतोय. अस्सी मध्ये हा रोड शो पोहोचलेला आहे. पुढे अजून बधैनी, सोनपुरा, मदनपुरा, गदौलिया असं करत दशाश्वमेध घाटापर्यंत याला पोहोचायचं आहे आणि साधारण दीड ते दोन दीड ते दोन किलोमीटर पर्यंत हा अंतर सध्या टाकलेला आहे. आता सोनारपुरापर्यंत हा रोड शो पोहोचल्याचं कळतं आहे आणि एकूणच रोड शोला प्रतिसादही तितकाच चांगला आहे.
नक्कीच ही दृश्य आपण पाहतोय. दिनेश, साधारणतः किती अजून दशाश्वमेध घाटापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण आणखी किती वेळ लागेल असं वाटतं? आणि जो काही माहोल सध्या या ठिकाणी आहे, लोकांमध्ये जो काही उत्साह आहे अजूनही तेवढाच उत्साह आपल्याला दिसतो. आता जर आपण हे पाहिलं की अगदी छोट्या छोट्या गल्ल्यांमधून हा रोड शो जो आहे तो पुढे सरकतोय.
हो, हो, उत्साह अजूनही कायम आहे. काही नागरिक हे आता किंवा भाजप कार्यकर्ते हे.
थोडासा बळाचा वापर करावा लागतो. हे सगळे ब्लॅक कॅट कमांडो आहेत. अलीकडे श्रीलंकेमध्ये बॉम्बस्फोटाची घटना घडली, त्या पार्श्वभूमीवर हा मोठा पोलीस बंदोबस्त, कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त आहे. कारण जर एखादी घातपाताची घटना घडली तर खूप मोठी भयंकर आपत्ती ओढावू शकते आणि त्यामुळे या सगळ्या सुरक्षेच्या उपाययोजना आहेत. सध्या स्पीड ब्रेकरवर समर्थकांना थांबू दिलं जात नाहीये. खूप मोठा पोलीस बंदोबस्त. तसंच आपल्या लाडक्या नेत्याची एक प्रतिमा टिपण्यासाठी वाराणसीच्या दोन्ही रस्त्यांवर पब्लिक ज्या पद्धतीनं मोदींची वाट पाहत आहेत. खरं तर हा दौरा दुपारी तीन वाजता सुरू होणार होता, पण अपेक्षेप्रमाणे सव्वा पाच वाजता दौरा सुरू झालेला आहे. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मोदी यांनी तिथे जमलेल्या हजारो नागरिकांना आपल्या स्टाईलने अभिवादन केलं. एक नम्रपणाचा भाव होता आणि पुन्हा एकदा मला विजयाची संधी द्या, जेणेकरून मी देशाचा विकास करू शकेन, मतदारसंघाचा विकास करू शकेन, ही नम्र भावना या अभिवादनात होती. त्यामुळे साहजिकच आता त्यांच्या मतदारांच्या अपेक्षाही उंचावलेल्या आहेत. हा भाजपचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी यांची ही लोकप्रियता जर त्यांचे विरोधकही पाहत असतील तर कदाचित त्यांना घाम फुटला असेल की वाराणसीमध्ये त्यांच्या राजकीय विरोधकांचं काही होणार का. आपण बघू शकता घोषणा याच आहेत की हर हर मोदीच्या घोषणा, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी आपलं शक्ती प्रदर्शन करता आहेत. हा मेगा रोड शो आहे. हा रोड शो असाच आठ किलोमीटर पर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर मोदी हे गंगा पूजन करणार आहेत. त्याची ही तयारी सर्व पूर्ण झालेली आहे. पण आता या सर्व कार्यकर्त्यांना आवरताना सुरक्षा यंत्रणेला कठीण होऊन बसलेलं आहे. अक्षरशः मीडियासाठी दोन ट्रक तैनात आहेत, त्यावरून दृश्य घेतली जात आहेत. आपण बघू शकता इमारतीच्या गच्चीवरही सर्व नागरिक आपल्या घरातून बाहेर आलेले आहेत आणि मोदी यांची एक प्रतिमा टिपण्याचा किंवा मोदी यांना अभिवादन करण्याचा प्रयत्न केला जातोय. ही रस्त्याच्या दुतर्फा जमलेली गर्दी आहे. मोदींवर पुष्पवृष्टी करण्यासाठीही कार्यकर्त्यांनी व्यवस्था केलेली आहे. ही पुष्पवृष्टीसाठी जी व्यवस्था आहे त्याची सध्याची थेट दृश्य आहेत. प्रत्येक नाक्यावर मोदींचं पुष्पवृष्टीनं स्वागत केलं जात आहे. ही मोदी यांची लोकप्रियता आहे आणि ती दिवसागणिक वाढताना दिसते. भले त्यांचे राजकीय विरोधक त्यांच्यावर आरोप करोत, टीका करोत, पण मोदींनी वाराणसीत तर आपलं स्थान भक्कम केलेलंच आहे. कदाचित हीच लोकप्रियता त्यांना देशातही त्यांचं स्थान राजकारणात भक्कम करण्यासाठी मदत करू शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हडकरसह Dinesh Dukhande, T V nine Marathi, Varanasi, Uttar Pradesh.
आपले प्रतिनिधी दिनेश दुखंडे पूर्ण या रोड शोचा आढावा इथे खरं तर घेत आहेत. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक छोटी छोटी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. अर्थात या रोड शोचं खूप छान विश्लेषण देखील त्यांनी इथे केलेलं आहे. सध्या ही दृश्य आपण पाहतोय वाराणसीमधली थेट दृश्य आहेत जिथे मोदी मोदींचा हा रोड शो सुरू आहे आणि ते प्रत्येकाला अभिवादन करतायत. सायंकाळ झालेली आहे आणि म्हणून सुद्धा गाडीच्या आतमधून जे काही लाईट्स आहेत ते लावण्यात आलेले आहेत जेणेकरून मोदी या ठिकाणी लोकांना दिसावेत. लोक देखील या ठिकाणी मोदींची एक प्रतिमा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी आपले मोबाईल सरसावून उभे आहेत आणि गाडीच्या पुढे आपण त्यांच्या पाहतोय की लोकांनी अक्षरशः मोदी मोदीचा गजर या ठिकाणी केलेला आहे. घर घर मोदी अशा प्रकारच्या घोषणा या रोड शो मध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. मग अशी आपण म्हटलं की हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे या बालेकिल्ल्यामध्येच मोदींचा हा रोड शो सुरू आहे. गेल्या वेळेला बहुतेक चार लाख मतांनी मोदी या ठिकाणी निवडून आलेले होते आणि आता तो जे मार्जिन आहे तो ते मार्जिन वाढवण्याचा प्रयत्न इथे कुठेतरी करण्याचा विचार हा भाजपचा दिसतोय. अर्थात उत्तर प्रदेशमध्ये भाजपला जागा कमी होतील असा एक अंदाज सगळ्या सर्वेमधून व्यक्त करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे देखील अशा प्रकारे हा रोड शो जो आहे तो त्यावर काही इम्पॅक्ट टाकू शकेल का? आता तिसरा टप्पा देखील पार पडलेला आहे, पुढे आणखी जवळपास दोनशे दोनशे अडीचशे जागा आहेत आणि त्यावर काही परिणामकारक करू शकेल का किंवा तो परिणाम टाकण्याचा प्रयत्न देखील हा मोदींचा असणार आहे. हेमंत देसाई.
उत्तर प्रदेश हा त्यांच्या दृष्टीने इतका महत्त्वाचा भाग आहे की तिथे जर त्यांच्या सीट्स तीस ते पस्तीसनी कमी झाल्या तर देशामध्ये सरकार येण्याच्या दृष्टीने त्यांना दुसरीकडे जागा वाढवाव्या लागतील आणि तशा वाढत असल्याचं आता अनेक भागामध्ये दिसत नाही, कारण ही लढत जे जेवढी वाटली सोपी तेवढी भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सोपी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वाराणसी हे केवळ हिंदुत्ववादी भूमी असं नाही, तिथे बिस्मिल्ला खान सुद्धा वाराणसीचे आहेत, त्यामुळे त्यांची सुद्धा आपण आठवण घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे अगोदर मुरली मनोहर जोशींनी निवडणूक लढवली होती, आता ते मार्गदर्शक मंडळात आहेत, नाराज आहेत, त्यांनी नाराजी आपली व्यक्त केली होती, हाही भाग आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा राहुल गांधींनी वायनाड जेव्हा जागा सिलेक्ट केली तेव्हा ते म्हणाले की जिथे हिंदू अल्पसंख्येमध्ये आहेत तिथे हे जात आहेत, पळून जात आहेत, म्हणजे हिंदू जिथे बहुसंख्येत आहेत तिथे राहुल गांधी लढवत नाहीयेत. या प्रकारे पूर्णपणे निवडणुकीला धार्मिक वळण देण्याचा प्रकार हा पंतप्रधानांनी केलाय आणि तो खरोखर ती लाजीरवाणी गोष्ट आहे.
बरोबर.
मगाशी मीडियाचा उल्लेख झाला की मीडिया भाजपचं फारसं दाखवत नाही अशा आशयाची तक्रार मगाशी राम कदमांनी केली. आता मीडिया म्हणजे आता गोदी मीडिया ज्याचं नाव पडलंय, मोदी मीडिया, गोदी मीडिया, तो गोदी मीडिया दाखवत नाही का? अनेक चॅनेल्स केवळ मोदींचं दाखवतात, बाकीच्यांचं दाखवतच नाही. म्हणजे काँग्रेस पक्ष आहे का, सपाचं काय चाललंय, बसपाचं काय चाललंय, बीजू जनता दलाचं काय चाललंय, त्याला एवढं कव्हरेज मिळत नाही. आणि अशा वेळी पुन्हा भाजपने जर तक्रार केली तर अजून त्यांना कव्हरेज काय पाहिजे, म्हणजे बाकीच्यांना पूर्ण बाजूलाच केलं पाहिजे त्या मीडियामधनं, अशी भावना आहे की काय? एक लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्यातनं माहोल नक्की निर्माण झालेला आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये याचा प्रभाव निश्चित पडेल काही प्रमाणामध्ये याचा, कारण भारतीय जनता पक्ष उत्तर प्रदेशमध्ये मोठा पक्ष आहे असं एक चित्र, असा संकेत दाखवण्याचा प्रकार आहे. आणि उर्वरित जे टप्पे आहेत देशामधले त्याच्यावरती सुद्धा याच्यामुळे प्रभाव काही प्रमाणामध्ये निर्माण करण्यामध्ये मोदी यशस्वी झाले असं वाटतं.
नाही, मला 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 असं वाटतंय
आणि मोदी न थकता उभे आहेत याचं कौतुक करायला लागेल ना, या वयाचा माणूस मोदी न थकता उभे आहेत याचं मी कौतुक करेन मोकळ्या मनाने, कारण ते घामेजलेत, अतिशय ऊन उकाडा आहे तिथे, अशा
निखिलाजी,
नक्कीच
वेळी एक माणूस उभा
नाही तुम्ही
ना, हेमंत देसाई, हे अगदी बरोबर आहे की ज्या प्रकारे एक एक उत्तम इव्हेंट किंवा जशा प्रकारे हे मॅनेज केलं जात आहे सगळं ते भाजप उत्तम प्रकारे मॅनेज करतं हे आपल्याला म्हणावं लागेल.
राहतो याचं कौतुक करायला पाहिजे.
अरे मग तुमचं असं म्हणणं आहे की काँग्रेसचं काही दाखवलं जात नाही किंवा राहुल गांधी यांचं काही दाखवलं जात नाही, तर त्यांच्याही सभा, त्यांच्याही असे रोड शो आम्ही दाखवतो. मीडिया सगळं दाखवत असतं, फक्त तुम्ही ते मीडियाच्या समोर कसं घेऊन जाता हे खूप महत्वाचं असतं. उत्तर प्रदेशात जर तुम्ही गेला तर मायावती अखिलेश यांच्या पत्रकार परिषदांपासून तर त्यांच्या रोड शो पासून, त्यांच्या रॅलीपासून सगळं काही दाखवलं जातं, सगळ्या चॅनलवर दाखवलं जातं.
आम्ही आम्ही स्वतः देखील ते दाखवलेले आहे. म्हणजे आम्ही असं काही अवॉइड करत नाही की मायावतींची सभा, अखिलेश यांची सभा ती दाखवली नाही असं नाही, सगळे तीही दाखवतो.
नाही
mamta banerjee ची सभा असो तीही आम्ही दाखवतो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, राज ठाकरे यांच्या सभा असो त्यांच्याही आम्ही दाखवतो. म्हणजे असं काही नाहीये की मीडिया हे काही दाखवत नाही, मात्र तुम्ही त्यांच्या समोर तुम्ही किती एफर्ट घेता तिथे जाण्यापर्यंत हे खूप महत्वाचं आहे.
नाही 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 नाही
हरिभाऊ,
निकाल निखिलाजी, दाखवण्याचं काही ते प्रमाण पाहिजे की नाही? किती वेळ दाखवणार तुम्ही? आठ आठ घंटे तुम्ही हेच दाखवत राहणार. अहो खरं म्हणजे अलीकडे तुम्हाला नाही, एक मिनिट एक मिनिट माझा ऐका नाही, एकच मिनिट, एकच सेकंद, एकच वाक्य, एकच वाक्य बोलू द्या.
हरे हरिभाऊ हरिभाऊ मला तुम्ही सांगा, हरे हरे हरिभाऊ तुम्ही मला सांगा.
अलीकडे मोदी साहेबांना लोक पसंत करत नाही, त्यांचा चेहरा पसंत करत नाही, त्यांचे भाषण कोणालाही आवडत नाही, त्यामुळे टीव्ही मध्ये सुद्धा जनता अवॉइड करायला लागली.
हम्म
तुम्ही अंत घे किती अंत घेता लोकांचं, किती वेळ दाखवताय तुम्ही जनतेचा, किती अंत घेताय तुम्ही?
हम्म अरे अरे भाऊ, किती किती वेळ हा प्रश्न तुम्हाला पडलाय, पण ज्या वेळेला राहुल गांधींनी वायनाडमध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला तोही लोकांनी पूर्णतः दाखवला होता.
आणि
राहुल गांधींनी रोड शो केला तोही दाखवला. राहुल गांधींनी वाड्रा यांच्यासोबत प्रियांका गांधी एकत्र असताना जो काही रोड शो केला, सोनिया गांधींनी रोड शो केला आपला उमेदवारी अर्ज भरताना, तर तो रोड शो सुद्धा आम्ही दाखवलेला होता.
नाही, हे माझा मुद्दा आहे की पंतप्रधानाचं भाषण, त्यांचं बोलणं, त्यांना बघणं लोकांना आवडत नाही हल्ली, एवढं मला सांगायचं.
मात्र तुमचा हम्म
म्हणजे हल्ली त्यांना ज्या पद्धतीने घर घर मोदी, हर हर मोदी, अच्छे दिन आहे, हे सगळं झालं, त्यावेळेस कौतुक होते त्यांचं, त्यावेळेस लाट होती.
हम्म
आता सुप्त विरोधी लाट आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
हम्म नाही, पण हरिभाऊ हे तुम्ही दाखवतही नाही ना. जसं तुम्ही म्हणता की आम्ही फक्त मोदींना दाखवतो, तर राहुल गांधींच्या सभाही आम्ही दाखवतो, त्यांचंही भाषण दाखवतो. मोदी सलग दोन तास बोलतात, राहुल गांधी दोन मिनिटं बोलतात, त्यात आमची चूक नाहीये. तुम्ही बोला दोन तास, तुम्ही घ्या आठ तास, असा अशा प्रकारचा रोड शो. ती दृश्य बघा, ही दृश्य, इतकी प्रचंड गर्दी, तिथे मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उभं राहून या ठिकाणी प्रत्येकाला अभिवादन करतायत. सगळी कलरफुल दृश्य आहेत, लोकांना आवडतं हे सगळं बघण्यासाठी. तुम्ही अशा प्रकारे करा, तुम्ही तुम्ही करा अशा प्रकारचा रोड शो, ते मीडियातही दाखवणार, असं काही नाही आहे की ते दाखवणार नाही.
अहो पण ते नाही नाही, हे सगळं भावनात्मक खेळ तुम्ही आता किती वेळ करणार आहात? हे सगळं
नाही नाही आता तुम्ही
मग मग हरिभाऊ मला सांगा, हरी हरे हरे हरिभाऊ हरिभाऊ मग तुम्ही सोनिया गांधींनी तिथे रायबरेलीमध्ये उमेदवारी अर्ज भरत असताना तिथे मग तुम्ही होम हवन कशासाठी केले होते?
रोड शो झाला, थोड्या वेळाने आरती होईल, गंगेची आरती होईल,
होम हवन तुम्हाला घरातही करता आले असते, मीडिया समोर येऊन, तुम्ही बाहेर येऊन का करत होता?
ते एका मिनिटासाठी दोन मिनिटासाठी जा नाही नाही, हे तर ठीक आहे, एक दोन मिनिटासाठी ठीक आहे.
लक्ष लक्ष वेधण्यासाठी.
हे आजचा रोड शो कमी कमी एका तास अर्धा तास ठीक होता, आठ घंटे तेच बघत राहायचं रोड शो आणि भावनात्मक सगळ्या गोष्टी.
नाही नाही हरिभाऊ, मी दोन उदाहरणं सांगतो. जेव्हा इंदिरा गांधींची दुर्दैवी हत्या झाली त्यानंतर संपूर्ण त्यांचा अंत्यसंस्कार, जमलेली गर्दी हे इतक्या मोठ्या प्रमाणावर दाखवलं, त्यानंतर कित्येक दिवस दाखवलं. त्याप्रमाणे आणीबाणीमध्ये वीज कलमी कार्यक्रम ज्याचा तुम्ही उल्लेख केला त्याचा इतका वेळ दाखवलं की त्यावेळी सुद्धा दूरदर्शन हे काँग्रेसचं दर्शन आहे का, अशा प्रकारची टीका झालेली होती. तेव्हा तुम्ही जे केलं आहे ते तुम्ही नाकारून चालणार नाही. तुम्ही हे सगळं केलेलं आहे तुम्ही यापूर्वी.
हम्म.
या सहानुभूतीच्या लाटेवरती काँग्रेस आलं त्यावेळी सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे आता हे करतायत म्हणून तुम्ही आता अशी तक्रार करण्यापेक्षा तुम्हाला या दिशेने काही प्रयत्न करता येईल का, हे आव्हान तुम्हाला परतवून लावता येईल का? आणि ते परतवून लावायचं असेल, आज कुठे कुठे बाजारपेठेमध्ये कुठलीही कॉम्पिटिशन असेल तर तुम्हाला मार्केटिंगवरती, मॅनेजमेंटवरती, इव्हेंट्सवरती खर्च करायला लागतो,
नाही
हम्म.
चांगली जाहिरात करायला लागते, कल्पक जाहिरात करायला लागते, तेव्हा ते कसं तुम्हाला नाकारता येईल?
बरोबर, नक्कीच खूप महत्वाची गोष्ट
नाही काही काही
राज राज
हरिभाऊ आत्ता हेमंत देसाईंनी
नाही नाही
ठाकरे राज ठाकरेचा सभा पण
सांगितली. तुम्ही मला सांगा की आतापर्यंत ज्या प्रकारे मोदींनी हा रोड शो केला, राहुल गांधी करू शकत होते, त्यांना काही कोणी अशी मनाई केलेली नाहीये की राहुल गांधींच्या आतापर्यंत ज्या काही तीन रॅली झाल्या त्या सुद्धा आम्ही दाखवलेल्या आहेत.
नाही ते
प्रत्येक वेळेला आता राज ठाकरेंच्या ज्या सभा होतात त्या पूर्णतः लाईव्ह होतात, वेग वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा प्रकारच्या सभा होतात.
हे
आठ सभा आतापर्यंत झालेल्या आहेत, ह्या आठ तास ह्या सभा दाखवण्यात आलेल्या आहेत. मग असं असं कुठेच नाहीये की मीडियावर तुम्ही सारखा सगळा जो काही दोष देता की आम्हाला तुम्ही दाखवत नाही, तुम्ही क्रिएटिव्ह काहीतरी समोर घेऊन या.
नाही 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 हे दाखवण्यापेक्षा निखिलाजी तुम्ही काय केलं भारतीय जनता पार्टीने हे दाखवा, हे सांगा लोकांना. खरं म्हणजे काँग्रेस पक्षाने हा देश उभारला हे नवीन युवकांना कळूच नये आणि म्हणून वारंवार ते आधार घेतात की जो नवयुवक आहे, जो पहिल्यांदा वोटिंग करणार आहे त्यांना वारंवार ते आव्हान करतात.
अगं स्टुडिओत आहे ना, स्टुडिओत आहे,
हम्म.
म्हणजे त्यांना हे काँग्रेस कळूच नये.
हो येतो ना मी स्टुडिओत.
काँग्रेसने या दहा देश उभारलेला आहे स्वतः या
पण मग हरिभाऊ, तुम्ही काँग्रेस कळावी म्हणून तुम्ही काय करता?
नाही
काँग्रेस कळावी म्हणून काहीतरी करा, काय करता ते सांगा.
निश्चित निश्चितपणे निश्चितपणे काँग्रेसचा इतिहास तुम्ही बघितलं पाहिजे, नवीन युवकांनी सुद्धा बघितलं पाहिजे का काँग्रेसचा इतिहास काय. अहो स्वातंत्र्याचा इतिहास म्हणजेच काँग्रेसचा इतिहास. तुम्ही जर उद्या काँग्रेसचा इतिहास लिहायला बसला तर या देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास लिहिला जाईल.
आपण हरिभाऊ हरि हरिभाऊ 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 पण का
एवढा मोठा इतिहास आहे काँग्रेसला, असं समजू नका तुम्ही. हे हा देश एका दिवसात उभा राहिलेला नाहीये.
हरिभाऊ हरिभाऊ का कशासाठी? म्हणजे काँग्रेसचा इतिहास आम्ही का दाखवावा? आम्ही भाजपचाही नाही दाखवत, मग आम्ही काँग्रेसचाही नाही दाखवणार. मग अशा वेळेला तुम्ही मला सांगा की सगळं काम जर मीडियाच करणार असेल तर काँग्रेस म्हणून तुम्ही काय करणार आहात? एक पक्ष म्हणून तुम्ही काय करणार आहात? तुमची काही जबाबदारी आहे, तुमचंही काम आहे प्रचार करणं आणि लोकांपर्यंत पोहोचणं, हे तुमचं काम आहे, हे मीडियाचं काम नाहीये.
नाही नाही मीडिया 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 हे अविभाज्य घटक आहे. मीडिया मीडियाशिवाय काही होत नाही आहे आणि मीडियाच लोकांपर्यंत घेऊन जातं. परंतु आता मीडियाच विकल्या जात असेल, मीडिया मोठे नाही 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 अहो सगळे अहो मोठे मोठमोठे पत्रक नाही नाही अनेक विद्वान पत्रकारांना नाही नाही अनेक अनेक विद्वान पत्रकारांना बाजूला केलेला आहे.
नाही हरिभाऊ, हा हा नेहमीच आरोप होतो विकला जात आहे म्हणून. काय काय म्हणजे काय विकला गेला म्हणजे नेमकं काय? हा हा आरोप नेहमीच करतोय. मात्र हरिभाऊ तुम्ही मला सांगा, तुम्ही काहीतरी वेगळं करा, तेही दाखवतो की आज आज मोदींचा रोड शो इथे सहा सहा तास या ठिकाणी मोदींचा रोड शो सुरू आहे, तिथे प्रियांका गांधींचा रोड शो संपला देखील असेल.
अहो हे सगळं मान्य करता. नाही नाही मी सगळ्या मीडिया मीडियावर दोष देणार नाही, परंतु अनेक विद्वान पत्रकार या देशामधले बाजूला पडलेले हे सगळ्यांना माहित आहे.
हरी हरिभाऊ
आणि ज्या पद्धत आता आता हे हे बघा, मीडिया फॅक्टर आहेत या देशामध्ये
वाचूनच घ्यायला पाहिजे होतं.
म्हणजे
आणि अशा पद्धतीने मीडियावर दबाव आणणं, अहो सगळं दहशतवादामध्ये, अहो पूर्ण देश दहशतवादामध्ये आहे.
नाही नाही हरिभाऊ, हा हा नेहमीचा आरोप आहे. दोष दोष देणं हा हे एकच हातात राहतं. हे दोष देणं, मीडियाला दोष दिला की आपलं काम संपलं, आपलं कर्तव्य संपलं, ही जी काही भावना आहे ना काँग्रेसची, ती काँग्रेसने आधी दूर करावी. मी आता थेट तुम्हाला गंगेच्या किनारी घेऊन जाणार आहे. सध्या आपण ही दृश्य पाहतोय की इथे मोदी जे आहेत ते इथे अभिवादन करत त्यांची गाडी जी आहे ती पुढे पुढे सरकते इथे आणि प्रत्येकाला अभिवादन करतायत. मगाशी जसं हेमंत देसाईंनी म्हटलं की जवळपास एक दीड दोन तास आता झालेले आहेत साधारणतः या सगळ्याला, आणि तरी सुद्धा मोदी या ठिकाणी उभं राहून प्रत्येकाला अभिवादन करतायत. अजून आणखी पुढे दोन एक तास जी आहे ती ही रॅली चालेल असं म्हटलं जातं. गंगा घाटावर देखील आपण मगाशी म्हटलं की डमरू घेऊन त्या ठिकाणी लोक सज्ज झालेले आहेत, कारण याच ठिकाणी गंगेची आरती केली जाणार आहे. मुळातच गंगा काठावरची ही सगळी जी काही यात्रा, ही जी आरती आहे ती आरती देखील पाहण्यासाठी बरेचसे लोक त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. एक वेगळं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात हरिभाऊ, तुमची खूप तक्रार आहे की काँग्रेसची रॅली आम्ही दाखवत नाही, तर अमेठीमध्ये जी काही रोड शो असेल, जी रॅली आहे ती दाखव ती सुद्धा दाखवली जाईल. मात्र ही रॅली किंवा हा रोड शो नेमका किती तास चालेल, किती तास तो चालावा ही अपेक्षा असेल काँग्रेसची. जेवढा तास चालेल तेवढा तास दाखवायची तयारी किंवा त्या सगळ्यामध्ये क्रिएटिव्हपणा असायला पाहिजे, लोकांना ते बघणं देखील आवडायला हवं. उगाच मीडिया ते दाखवणार नाही हे देखील काँग्रेसना लक्षात घ्यायला हवं. राईट
मी धन्यवाद देईल टीव्ही मराठीला, असं जर असेल फार चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
नाही? हरिभाऊ हरिभाऊ सगळेच मीडिया दाखवतात, सगळेच दाखवतात.
कोणीतरी आमच्या पाठीमागे उभा उभा आहे.
तुम्ही तुम्ही काहीतरी वेगळं द्या, लोक बघतात.
नाही निखिला, काही चॅनल्स दाखवत असतील पण काही चॅनल पक्षपातीपणा करतात हे आपण मान्य करायला पाहिजे. तर ते एक होतं. आता ह्या रोड शोच्या बद्दल जर म्हणायचं झालं तर ह्याचा संपूर्ण देशभर ह्याचा आता इम्पॅक्ट होईल असं काही मला वाटत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हा तात्कालिक आत्ताचा ह्या ह्याचा इम्पॅक्ट आहे आणि इथे तर ते निवडून येणारच आहेत, त्याबद्दल काही वादच नाहीये अर्थात. पण जो विकासाचा मुद्दा होता, जे महत्वाची गोष्ट अशी आहे, विकासाचा मुद्दा होता तो बाजूला सारून देशाची सुरक्षितता
हा बाजू
हम्म
आणि हिंदुत्व याकडे पुन्हा एकदा भावनिक मुद्द्याकडे निवडणूक यांनी नेलेली आहे आणि हे देशाच्यासाठी चांगलं नाही एवढं
करेक्ट.
नक्कीच. हा हे आता खूप महत्वाचा मुद्दा आहे की विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा निवडणूक कधी येते याची आम्ही देखील वाट पाहतोय.
मला सांगायचं.
मात्र सध्या ही दृश्य आपण पाहतोय, भावनांचा खेळ म्हणा किंवा मग ही सगळी रणनीती म्हणा म्हणा निवडणुकांची, मात्र या सगळ्या रोड शोला आता साधारणतः पाच वाजता हा रोड शो जो आहे सव्वा पाच वाजता सुरू झालेला आहे. दोन तास आता होत आलेत या रोड शोला, आणखी दोन तास लागतील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आणि अंधार पडलेला आहे आणि त्यामुळे लाईट्स ज्या गाडीच्या आतमध्ये आहेत त्यामध्ये आपल्याला मोदी या ठिकाणी दिसत आहेत. मात्र रस्त्याच्या दुतर्फा तेवढीच मोठी गर्दी या ठिकाणी दिसते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.